सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता पिंकी ही कृष्णाला सगळं काही सांगत असते. पिंकी म्हणते की मी सुद्धा या रत्नपारख्यांच्या घराची परीक्षा घेण्यासाठी इथे आली होती. मी विचार केला की या रत्नपारख्यांच्या घरी यायचं आणि सगळ्यांची इथे बस्तान बांधून परीक्षा घ्यायची. ते ऐकून आता राघव मोठा विचारात पडतो. तर राघवकडे बघत आता कृष्णा म्हणते की लंबू, तू तुझ्या मडक्याला एवढा प्रेशर देऊ नकोस, नाही तर तो उगाच फुटेल. त्यानंतर आता कृष्णा ही पिंकी समोर येते आणि म्हणते की पिंकी, मला एक सांग ना, या लंबूला आपल्याबरोबर मॅरेज करण्यासाठी, लग्न करण्यासाठी तू त्याला किती मार्क्स देते? तेव्हा आता पिंकी राघवच्या अवतीभोवती फिरू लागते आणि राघवकडे बघत पिंकी म्हणते की दिले यांना मी 100पैकी 100 मार्क्स दिले. ते ऐकून मधू आणि पिंकी आता एकमेकींना टाळ्या देतात. इकडे आता रत्नाकर हा राजश्रीला घेऊन देवदर्शनावरून घरी आलेला असतो. रत्नाकर आता राजश्रीला घरी घेऊन येताच राजश्री आता सिंधूच्या दरवाजाकडे जाऊ लागते. तेवढ्यात आता काकू ही राजश्रीला बघते आणि पुढे येत म्हणते की अगं राजश्री, कुठे निघालीस? सिंधू नाही आहे बेडरूममध्ये. तेव्हा आता राजश्री म्हणते की सिंधू नाही आहे, कुठे गेली मग? तेव्हा आता काकू म्हणते की ती राघवच्या रूममध्ये गप्पा मारत बसली. हसतच राजश्री म्हणते की बरोबर आहे, ती राघवच्याच रूममध्ये गप्पा मारत असेल तर मी आता लगेच तिच्याकडे जाऊन येते. ते ऐकून काकू म्हणते की अगं ऐक ना, तू आत्ताच बाहेरून आली, जरा फ्रेश हो आणि मग जरा मोकळा श्वास घे आणि मग तू सिंधूला भेटायला जा. काकू म्हणते की तुला तिला प्रसादच द्यायचा आहे ना, मग नंतर तू तिला प्रसाद दे. राजश्री म्हणते की वहिनी, मी सगळं काही करेल, त्याची तुम्ही काळजी करू नका, पण गुरुजींनी कुंकू आणि प्रसाद दिला आहे आणि गुरुजींनी काय सांगितलंय माहिती आहे का? हे कुंकू तुम्ही तुमच्या सुनेला लावा आणि हे जर कुंकू होणाऱ्या सुनेला लावलं तर लग्न कसं निर्विघ्नपणे पार पाडेल. काकू म्हणते की बरं बाई. तर राजश्री हसतच म्हणते की मी आलेच. राजश्री आता सिंधूकडे जाऊ लागते. तेवढ्यात पाठीमागून ऋतुजा आणि रेश्मा तिथे येतात. ऋतुजा म्हणते की राजश्री वहिनी, अहो तुम्ही कधी आलात आणि कशा आहात? तर आता राजश्री त्यांच्याकडे बघते आणि म्हणते की मी एकदम खुशाल आहे. रेश्मा म्हणते की काकू, मी तुमच्यासाठी मस्तपैकी आल्याचा चहा करते, चला ना तुम्ही बाहेर बसा. काकू म्हणते की बरोबर आहे, हो चला सगळेच जण आपण चहा घेऊयात. तर आता राजश्री म्हणते की मी सगळं करणार आहे, पण मला फक्त एक मिनटं सिंधूला भेटून येऊ द्या. हसतच राजश्री म्हणते की राघव आणि सिंधूचं लग्न निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी आम्ही गुरुजींकडे देवदर्शनाला गेलो होतो आणि म्हणूनच गुरुजींनी हा प्रसाद दिलाय. हसतच राजश्री म्हणते की मी तिला भेटून येतेच बरं का. आणि राजश्री जाऊ लागते. तेवढ्यात पाठीमागून ऋतुजा, रेश्मा, काकू एक साथ आता राजश्रीला हाक मारतात. तेव्हा राजश्री अवाक होऊन त्यांच्याकडे बघते. राजश्री त्यांच्याकडे बुचकाळ्यात पडून बघते आणि म्हणते काय झालं, सिंधू घरी आहेच ना?
तर लगेचच काकू आणि रेश्मा एकमेकींकडे बघू लागतात. तर रत्नाकरला मोठा धक्का बसलेला असतो. राजश्री म्हणते की अहो मी काय म्हटलं वहिनी, सिंधू घरी आहे ना? तर काकू भानावर येत म्हणते की आहे ना, राघवशी बोलत असेल ती. आणि आता राजश्री लगबगेने सिंधूला भेटण्यासाठी राघवच्या रूमकडे जाऊ लागते. इकडे आता पिंकी ही कृष्णाला म्हणते की अगं तुला यांच्याशी लग्न करायचं ना, 100% हे अगदी परफेक्ट आहेत, पण एक प्रॉब्लेम आहे ना. कृष्णा म्हणते काय झालं आता? पिंकी म्हणते की अगं ती मध्ये मध्ये करणारी मधुराणी आहे ना, तिचा एक मोठा प्रॉब्लेम आहे. पिंकी म्हणते की मला माहिती आहे तू आता तिला व्यवस्थित हँडल करशील, कारण ही कृष्णा कोण आहे तर या पिंकीची फ्रेंडच आहे ना. असे म्हणत आता कृष्णा ही पिंकीला मिठी मिठी मारते. तर तेवढ्यात त्यांचे ते बोलणे ऐकून राजश्री तिथे येते आणि म्हणते की कृष्णा. तर पिंकी आणि कृष्णा आता राजश्रीकडे बघू लागतात. राघवसुद्धा आता राजश्रीकडे बघतो. पटकन आता राजश्री ही पूजेचे ताट घेऊन सिंधू म्हणजे कृष्णासमोर येते आणि म्हणते की कोण कृष्णा? तेवढ्यात राघव आता राजश्रीकडे बघत म्हणतो की अगं आई, ही पिंकी मॅडम आहे आणि या पिंकी मॅडमना सिंधूला कृष्णा अशी हाक मारतात आणि तेही प्रेमाने, कारण दोघी एकमेकींच्या मैत्रिणी आहेत ना. हसतच पिंकी म्हणते की हो, कृष्णा माझी प्रेष्टी आहे आणि आम्ही खूप जुन्या फ्रेंड आहोत. पिंकी म्हणते की शाळेत जाण्यापासूनच्या आम्ही मैत्रिणी आहोत आणि शाळेत जाता जाता आम्ही एकमेकींना असे टोपण नावाने हाक मारायचो. आणि आता दोघीही राजश्रीकडे बघत हसू लागतात. पिंकी म्हणते की शाळेत असताना ही खूप मस्ती करायची आई आणि लई नटखट आहे ही, म्हणून मी हिला प्रेमाने कृष्णा अशी बोलते. तेव्हा आता राजश्री पिंकीकडे अवाक होऊन बघते आणि म्हणते की आपण कोण? तेव्हा पिंकी म्हणते की मी पिंकी युवराज धोंडे पाटील. ते ऐकून आता रत्नाकर म्हणतो की म्हणजे तुम्ही साताऱ्याच्या आमदार ना? तर हात जोडतच हसतच पिंकी म्हणते की हो, मी आमदार पिंकी युवराज धोंडे पाटील फ्रॉम आडगाव सातारा. तेव्हा आता रत्नाकर खूप खुश होतो. रत्नाकर म्हणतो की मी तर तुमच्याबद्दल खूप ऐकलं, तुम्ही खूप प्रामाणिकपणे आणि मेहनतीने काम करताय आणि देशाला सुद्धा तुमच्यासारख्या व्यक्तीची गरज आहे. तेव्हा आता पिंकी ही रत्नाकरचे आभार मानते. पिंकी म्हणते की माझे पप्पा नेहमी म्हणतात की आपण नेहमी समाजाचं देणं लागतो, तेव्हा मी माझ्या परीने हातभार लावते बघा, म्हणजे निदान चांगलं काम करण्याचा मी प्रयत्न तरी करते. तेव्हा रत्नाकर ते ऐकून म्हणतो चांगलं आहे चांगलं आहे, असंच काम करीत राहा. इकडे आता कृष्णा ही राजश्रीकडे बघते आणि म्हणते की ए मदर, पण मला सांग ना तू कधी आली? राजश्री म्हणते की अगोदर मला सांग, आम्ही देवदर्शनाला गेलो होतो तेव्हा तू कुठे गेली होतीस? विचार करत कृष्णा म्हणते की अगं मदर, आपण कुठे जाणार, घरी, हॉस्पिटल नाही तर देव. आपण हॉस्पिटलमधून घरी आत्ता आलोय, मग राहिलं काय, देऊळ. आणि त्यानंतर मी अगोदर देवळातसुद्धा गेले होते. तेव्हा आता राजश्री म्हणते की कळलं कळलं मला व्यवस्थित कळलंय. तर कृष्णा म्हणते की मदर, पण तुझं देवदर्शन कसं झालं? तर राजश्री म्हणते चांगलं झालं. राजश्रीला आता कृष्णा म्हणते की तुला बरं नसताना तू एवढ्या पायऱ्या चढून कशाला गेलीस ग मदर? पण राजश्री म्हणते की सिंधू, अगं तुझं राघव बरोबर लग्न करणार आहे ना.
आणि ते लग्न निर्विघ्नपणे पार पाडावं म्हणून आम्ही देवदर्शनासाठी गेलो होतो असे राजश्री कृष्णाला सांगते. कृष्णा म्हणते की हे बघ मदर, लग्न कुणाचं आहे? आमचं आहे ना, मग आपल्याला सांगायचं ना, आपण गेलो असतो देवदर्शनाला. राजश्री म्हणते की अगं पुढच्या वेळेस मी नक्की सांगेल आणि हे बघ गुरुजींनी प्रसाद दिलाय आणि तुला कुंकूसुद्धा दिले असे म्हणत आता तेच कुंकू राजश्री सिंधूला लावते आणि हातात प्रसादाचा लाडू देते. तेव्हा आता कृष्णा म्हणते की अगं प्रसादाचा एवढा मोठा लाडू एक खट्टी नसतो खायचा, म्हणजे तुमच्या काकूसारखा भसाभसा नसतो खायचा, तो प्रसाद आहे ना, प्रसादासारखाच खायचा असतो. तेव्हा आता ऋतुजा मोठी अवाक होते. कृष्णा म्हणते की आणि आई एवढा कशाला त्रास हो घ्यायचा. राजश्री म्हणते की सिंधू, आपल्या मुलांसाठी आपण जे काही करतो ना त्याचा कधीच त्रास होत नसतो त्यांना. तर आता सिंधू पटकन त्या प्रसादाच्या लाडूतील एक तुकडा खाते. रत्नाकर म्हणतो की सिंधू तुला माहिती आहे का, राजश्रीने तुला भेटायचा खूप ध्यास घेतला होता. तर कृष्णा म्हणते की ते ठीक आहे, पण मदर्सने औषध घेतलं ना. रेश्मा म्हणते की अहो आल्यापासून तर त्यांनी चहासुद्धा घेतला नाही. तर कृष्णा म्हणते की अहो मदर्स असं काय करताय तुम्ही. कृष्णा म्हणते की आता पुन्हा आजारी पडायचं काय तुम्हाला. तर काकू म्हणते की आता कृष्णाचं ऐकणार आहेस की नाही राजश्री तू. तर राजश्री म्हणते की हो वहिनी ठीक आहे. राजश्री म्हणते की मी सगळ्यांचं सगळं ऐकेन. तर कृष्णा म्हणते हो, मग आजपासून जेवण, गोळ्या, औषधं सगळं वेळेवर घ्यायचं. तेव्हा आता कृष्णा रत्नाकरला म्हणते की ए फादर, पण बरं झालं तू हिला देवदर्शनाला घेऊन गेला, फिरायला घेऊन गेला, त्यामुळे हिला मोकळा वेळ तर मिळाला. तर राजश्री खूप खुश झालेली असते. हळूचच आता ऋतुजा काकूच्या कानात म्हणते की बरं झालं ही कृष्णा आली, नाही तर राजश्री वहिनीचं काही खरं नव्हतं. तेव्हा आता रेश्मा म्हणते की आता ही आली ना तर ती पिंकी नावाची बॅचसुद्धा जाईल. तर ऋतुजा म्हणते की अगदी बरं होईल बाबा. तर आता रेश्मा म्हणते की नाहीतर काय. इकडे आता राजश्री पिंकीला म्हणते की पिंकी मॅडम, आमच्या राघव आणि सिंधूचं लग्न आहे बरं का, तेव्हा तुम्ही लग्नाला अवश्य यायचं. तर पिंकी मान हलवते. पिंकी म्हणते की तुम्ही फक्त तारीख काढा, लगेचच मी बँड बाजा दारात घेऊन आलेच म्हणून समजा. ढॅन टॅन असे म्हणत आता पिंकी ही नाचू लागते. तेवढ्यात आता काकू म्हणते की राजश्री झालं ना आता सिंधूला भेटून, चल बरं आता आराम कर आणि बाहेर ये. तर आता काकू म्हणते की रत्नाकर चल राजश्रीला बाहेर घेऊन चल. तर रत्नाकर म्हणतो की हो काकू. त्यानंतर आता काकू रेश्माला जेवणाची तयारी करायला सांगते. तेव्हा आता रत्नाकर हा राजश्रीला बाहेर घेऊन जातो. तर आता मधू ही कृष्णासमोर येते आणि म्हणते की अशी अचानक कुठं गेली होतीस तू. तेव्हा आता सगळेजण कृष्णाकडे बघू लागतात. त्यानंतर आता नाटक करत मंजूळ आवाजात राणी म्हणते की म्हणजे अगं राघव तुला शोधत होता, तू कुठे गेली होतीस. काकू म्हणते की मला तर वाटलं की तू हिचा नवऱ्याचा हात धरून पळून गेली वाटतं, कुठे चुकली काय माहिती.
काकूला आता कृष्णा म्हणते की ए फडफड, तू बरोबर बोलली, पण आता मी आले ना, आता मी सगळ्यांना बरोबर व्यवस्थित नीट करीन. तेव्हा आता काकू राणीला म्हणते की राणी चल. आणि आता काकू, राणी, ऋतुजा सगळेजण बाहेर जातात. तर आता इकडे फडफड अशी ॲक्टिंग करत कृष्णा ही पिंकीसोबत हसू लागते, तर पिंकी कृष्णाला टाळी देते. ते बघून आता राघव विचार करतो की मला माहिती आहे तूच माझी सिंधू आहेस. राघव विचार करत कृष्णाकडे बघतो आणि म्हणतो की हे तू का मान्य करत नाहीयेस आणि आता तर मला खात्रीच पटली तू माझी सिंधू आहे म्हणून. असे विचार करत आता राघव हा कृष्णासमोर येतो. तर आता राघवसुद्धा कृष्णाकडे एकटक नजरेने बघू लागतो, तर कृष्णासुद्धा. ते बघून आता पिंकी गालातल्या गालात हसते आणि म्हणते की हो, प्रेमाचे गुलकंद सुरू झाले. आणि आता पिंकी दोघांभोवती फेरी मारते आणि म्हणते की वा वा भाऊजी, तुमची तर नजर हटतच नाही, नजर हटी दुर्घटना घटी. असे म्हणत पिंकी आता सिंधूला राघवकडे ढकलते, तर राघवच्या आता सिंधू अंगावर येते. आणि आता राघवच्या जवळ आलेल्या कृष्णाला बघून आता लगेचच राघव कृष्णाला I love you बोलतो. त्यानंतर प्रेमाने एक टक नजरेने राघव हा सिंधूकडे बघून सिंधूच्या चेहऱ्याला हात लावतो आणि दोन्ही हाताने चेहरा आपल्याकडे घेत म्हणतो की I love you. तर आता तेवढ्यात दरवाजात मधू तिथे येते आणि राघवचे ते शब्द ऐकताच मधूचा मोठा जळफळाट झालेला असतो आणि राघवने आता सिंधूला प्रपोज केलेलं असतं. आणि आता ते बघून राघव हा पटकन आता सिंधूला मिठी मारतो आणि सिंधू आता राघवच्या मिठीत आलेली असते. आणि ते बघून राणीचा तर कानातून धूरच धूर निघालेला असतो. इकडे आता त्या दोघांना एकमेकांच्या मिठीत बघून पिंकी हसतच विचार करते की आगे बाई, काय लक्ष्मीनारायणासारखा जोडा आहे. पिंकी म्हणते की अगदी आमच्या जोड्यासारखा जोडा आहे. असे म्हणत पिंकी आता दोघांची दृष्ट काढते. आता सिंधूकडे बघत राणी विचार करते की ही इथे का परत आली, तर आता ही आलीच आहे तर हिला हिच्या कामाची आठवणसुद्धा करून द्यायला हवी. इकडे आता कृष्णा ही तिची कपड्यांची बॅग घेऊन आतमध्ये आणू लागते. तर पिंकी म्हणते की मी धरते ना, तर कृष्णा म्हणते की असू दे ग. त्यानंतर आता सिंधू ही पिंकीला मिठी मारते. तर पिंकी म्हणते काय ग, तू आल्यापासून आपल्याला बोलायला वेळच नाही मिळाला. कृष्णा म्हणते की काय करणार, याच्या अगोदर मला राघवच्या अगोदर इथे पोचायचं होतं आणि राजश्री आईला मला दाखवायचं होतं की मी इथेच आहे, तेव्हा त्यामुळे वेळच नाही मिळाला. तेव्हा आता कृष्णा ही पिंकीचे आभार मानत म्हणते की thank you, thank you so much. तेव्हा पिंकी म्हणते की ए काय करते, दोस्त का कभी आभार नसतो मानायचा. पिंकी म्हणते की हे बघ, मी तुला सांगते की माझे दागिना एक नंबर 100 नंबरी सोनं आहेत बरं का. तर आता सिंधू खूप खुश झालेली असते.
पिंकी म्हणते की त्या मधुमधू राणीने दाजीच्या जवळ येण्याचा खूप प्रयत्न केला, पण दाजीने तिला धुडकावून लावलं. पिंकी म्हणते की माझे दाजी ना एकदमच इथे सिंधुमय झाले होते बरं का. तर सिंधू खुश होऊन हसू लागते. त्यानंतर पिंकी म्हणते की बरं ते जाऊ दे, गडचिरोलीत काय झालं? तर तेवढ्यात पिंकीला आता ते बोलत असतानाच कृष्णा ही गप्प करते आणि तोंडावर बोट ठेवत म्हणते की गप्प रहा. हळू आवाजात आता पिंकी म्हणते की तू गडचिरोलीला गेली होती, तिथे काय काय झालं आणि कुठे माझी भाची कुठे? सिंधू म्हणते की हे बघ पिंकी, तुझ्या माणसांनी गडचिरोलीत सावीला बघितलं होतं, ही इन्फॉर्मेशन अगदी बरोबर होती, पण मी तिथे जाण्याच्या नंतर त्या माणसांनी लगेचच सावीला दुसरीकडे हलवलं. तेव्हा आता कृष्णा म्हणते की सावी कुठंच नाही सापडली मला. ते ऐकून आता विचार करत पिंकी म्हणते की या मधुमधू राणीचा पार्टनर एकदम शार्प दिसतोय. तेव्हा आता सिंधू म्हणते की तिचा पार्टनर कोण आहे, काही कळलं का पिंकी? तर पिंकी हळू आवाजात म्हणते मला वाटतं ना तिचा पार्टनर त्या रुक्मिणी काकू असतील. तेव्हा आता सिंधू म्हणते की काकू अजिबात नाही, काकू असं नाही करणार. तेव्हा पिंकी म्हणते की त्यांच्यावर एवढा भरोसा? तर कृष्णा म्हणते की हो, मला खात्री आहे की ते अशा कधीच नाही वागणार. कृष्णा म्हणते की काकू मला बोलू शकतात, चार चौघात माझा अपमान करू शकतात, पण असं कधीच नाही करू शकत. कृष्णा म्हणते की त्या सावीला कधीच किडनॅप नाही करू शकत. त्यानंतर आता सिंधू म्हणते की तुला सावीबद्दल जी काही माहिती मिळाली का लगेच मला सांग. तर पिंकी म्हणते डोंट वरी, सावीबद्दल मला जरी काही समजलं की लगेच मी तुला खबर करील. पिंकी म्हणते की मी माझ्या परीने तपास घेत राहील, तू काही काळजी करू नकोस. आणि तेवढ्यात राघव तिथे आलेला असतो. राघव येताच आता पिंकी राघवला बघते आणि सिंधूला म्हणते की आणि माझ्या दाजीची सुद्धा काळजी घे बरं का. बरं कुठे माझी दाजी कुठे, ते दिसले नाहीत मला. पिंकी म्हणते की कुठे आहे? तर लगेचच बोट करत कृष्णा म्हणते की अगं हे काय लंबू, तू पिंकीला बाय बाय नाही केला का? त्यानंतर आता पिंकी म्हणते की दाजी, अहो माझी तुम्ही तर 100 नंबरी दाजी आहेत आणि माझ्या प्रेस्टीजची काळजी घ्या बरं का. पिंकी म्हणते की येते बरं का मी. तर राघव म्हणतो की तुम्ही सुद्धा स्वतःची काळजी घ्या. राघव आता thank you असे म्हणत इंग्लिशमध्ये पिंकीचे आभार मानतो. तर आता पिंकी म्हणते की अहो मराठीतनं बोला ना, मराठीतनं बोलले ना तर अगदी हृदयाला जाऊन भिडतं आणि इंग्लिशमध्ये एवढं नाही पोहोचत. पिंकी म्हणते की बरं माझ्या धान्यांकडे आडगावला जाते मी, त्यांनासुद्धा रिचार्ज करायचं आहे मला. आणि आता पिंकी पुन्हा कृष्णाला मिठी मारते आणि म्हणते की प्रेस्टी येते बरं का मी. तर कृष्णा म्हणते बाय. कृष्णा म्हणते की तू गे पोहोचल्यानंतर आपल्याला फोन करून कळव बरं का आणि व्यवस्थित जा. तर पिंकी म्हणते हो. आणि आता कृष्णाने पिंकीला वाटं लावलेलं असतं. तेव्हा आता पिंकीला वाटी लावून कृष्णा ही आतमध्ये जाऊ लागते. तर पटकन राघव आता कृष्णाचा हात धरतो. तेव्हा आता हात झटकत कृष्णा म्हणते की ए लंबू काय झालं? तेव्हा राघव म्हणतो की मला खरं खरं सांग, पिंकीने इथे आल्यानंतर जी स्टोरी सांगितली ती सर्व खोटी होती ना? तर आता कृष्णा ही राघवकडे येऊ लागते आणि राघवच्या जवळ येत म्हणते की आपल्याला आणि तुला चांगलंच ठाऊक आहे, आपण इथे नसताना तू काय काय केलं हे मला कळायला नको का?
तेव्हा आता कृष्णा म्हणते की हे बघ लंबू, तुझ्या मडक्यात ना कन्फ्युजन झालं, सिंधू की कृष्णा, सिंधू की कृष्णा, पण आपण तुला फायनल सांगतो लंबू, आपण कृष्णा आहोत. कृष्णा म्हणते की आता जर तू आपल्यावरती पुन्हा डाऊट घेतला तर आपण एका सेकंदात इथून निघून जाऊ. मग आपण तुझीसुद्धा पर्वा करणार नाही आणि तुझ्या मदरची सुद्धा केअर टेकिंग करणार नाही, कळलं का तुला लंबू? कृष्णा म्हणते की मला काही घाई नाही, तू थिंकिंग चांगला विचार करून मला सांग तुझा निर्णय. तर आता राघव विचारात पडलेला असतो. तेव्हा राघवच्या गालाला हात लावत आता कृष्णा म्हणते की ए लंबू, तुझा चेहरा कायमच पडलेला का असतो, जरा हस ना. तर राघव आता कृष्णाचा हात बाजूला करतो. त्यानंतर आता कृष्णा ही एकटक नजरेने राघवकडे बघू लागते. संध्याकाळी आता सगळेजण जेवायला बसलेले असतात. तेव्हा आता कृष्णा विषय काढत राजश्रीला म्हणते की मदर, पण मी तुला एक सांगते, आपण हे लग्न आत्ता नाही करू शकत. तेव्हा राजश्री, मधू, काकू सगळेजण आता सिंधूकडे बघू लागतात. इकडे आता मधू ही सिंधूला बेडरूममध्ये घेऊन येते आणि म्हणते की एक गोष्ट तू लक्षात ठेवायचं, राघव हा फक्त माझा आहे आणि कायम तो माझाच असणार आहे. तेव्हा आता कृष्णा ही मधूला म्हणते की तू सुद्धा एक लक्षात ठेव की तू जे जे काही केलं ना ते सगळं माझ्याकडे आहे. मधू म्हणते की तेव्हा मला डबल क्रॉस करण्याचा प्रयत्न करू नकोस. तर आता कृष्णासुद्धा म्हणते की तू त्या सिंधुबिंदू बरोबर काय केलं ना ते सगळं आपल्याला माहीत आहे आणि एकाच मिनिटात आपण त्याचा सिनेमा त्या तुझ्या लंबूला दाखवू. ते ऐकून आता मधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता सिंधूला राणीने दरीत ढकलून दिल्याचे आता कृष्णाने राघवला सांगू असे आता मधूला सांगितलेलं असतं. तर आता सावीला शोधून सिंधूला ही मधूनेच दरीत ढकलून दिल्याचे सत्य कृष्णा कशी राघव समोर आणते आणि मधूच्या पापाचा कसा हंडा फोडते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.